Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महावीर जयंतीनिमित्त जैन समाजातील चारही पंथीयांनी एकत्र येऊन त्यांच्यासह स्थानिकांचाही समावेश करून श्री सकल गंगाधाम महावीर जन्म कल्याणक महोत्सव समितीतर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. आनंद, समृद्धी आणि आपुलकीच्या वातावरणात बिबवेवाडी गंगाधाम येथील वर्धमानपुरा सोसायटीच्या जैन मंदिरापासून या शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. या परिसरातील सर्व सोसायट्यांमधून मार्गक्रमण करत या मिरवणुकीची सांगता गंगाधाम फेज 2 येथील जैन मंदिरात झाली. आकर्षक पारंपरिक वेशभूषा, विविध संगीत समूह आणि त्रिसलानंद वीर की जय, बोलो महावीर स्वामी की जयकारे यांच्या जयघोषात त्यांना नमन आणि पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. तसेच या मिरवणुकीत आमदार माधुरी मिसाळ आणि लोकसभा उमेदवार मुरलीधर मोहोळ सहभागी झाले होते, अशी माहिती महावीर जन्म कल्याणक महोत्सव समितीचे उमेश मांडोत यांनी दिली. अशोक हिंगड यांनी सांगितले की या शोभायात्रेत 2000हून अधिक जैन अनुयायी पायी चालत सहभागी झाले होते. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. या भव्य मिरवणुकीमध्ये 5 रथ, 3 बँड पथक, 1 ढोल ताशा पथक, 1 डीजे सिस्टीम आणि हजारो स्त्री पुरुष, लहान मुले, तरुण आणि वृद्ध सहभागी झाले होते. अहिंसेचे प्रवर्तक भगवान महावीर स्वामींच्या वरघोड्याचे सौंदर्य पाहण्यासारखे होते. फुलांनी सजलेली गाडी आणि मुलांच्या जयघोषाने आसपासचा परिसर दणाणला. शोभायात्रेत पारंपरिक पोशाखात महिलांची संख्या केवळ उल्लेखनीयच होत नव्हती, तर त्यांची श्रद्धा आणि भक्ती देखील दिसून येते. उमेश मांडोत, अशोक हिंगड, आनंद कटारिया, सौ सारिका संचेती, दिनेश अग्रवाल, अनिल पोरवाल, अनिल भन्साळी, नरेश जैन, ललित गुंदेचा आदींनी शोभायात्रा यशस्वी, अलौकिक आणि वाखाणण्याजोगा करण्यासाठी केवळ अथक परिश्रम घेतले. त्यांच्यासोबत उमेश मंडोत, अशोक हिंगड, आनंद कटारिया, दिनेश अग्रवाल, नरेश जैन, अनिल पोरवाल, बालचंद बंठिया, प्रवीण चोरबोले, सारिका संचेती, दिलीप जैन, तरुण मोदी, अनिल भन्साळी, तेजराज धोका, संजय राठोड, जितेंद्र राठोड, मणिलाल राठोड, प्रवीण संघवी, पुनीत परमार, नितीन शहा, राजेंद्र दुग्गड, अजित सोटिया, सचिन सरनोत, महावीर कटारिया, प्रकाश फुलपगार आदींचे सहकार्य लाभले. तसेच शोभायात्रेमध्ये अशोक हिंगड, आनंद कटारिया, सारिका संचेती, ललित गुंदेचा, महेश कोठारी, नितीन शहा, तरुण मोदी, राहुल परमार, वंदना संजय राठोड यांच्यासह महिलांचा सहभागी अधिक होता.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.